साईबाबा नगर या ठिकाणी कुठल्याही प्रकारे निसर्गाचा चमत्कार नसून महावितरण विद्युत पुरवठा लिकेज झाल्यामुळे गरम पाण्याचे झरे दिसत होते, ते मात्र झरे नाहीत! शॉर्ट सर्किट झाला आणि तेथून आर्थिकची प्लेट गरम झाल्यामुळे पाण्याच्या वाफा वरती येत होत्या. एका इमारतीमध्ये विद्युत प्रवाह थेट अर्थिंग प्लेटला गेल्यामुळे प्लेट गरम झाली आणि पाण्याच्या वाफा निघू लागल्या. तर काही नागरिकांना गरम पाण्याचे झरे लागले म्हणून ही अफवा सर्वत्र पसरली आणि सोशल मीडियावरती बातम्या प्रसारित होऊ लागल्या. मात्र बातम्या आल्यानंतर ग्रामपंचायत प्रशासन, अग्निशमक जवान, महावितरणाचे कर्मचारी येऊन या भागातला विद्युत पुरवठा बंद केला. त्यानंतर हा चमत्कार नसून हा विद्युत पुरवठा लिकेजचा चमत्कार असल्याचे समजले. जमिनीत गेला म्हणून नशीब, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. सुदैवाने यामध्ये कोणतीही दुर्घटना घडली नसून एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्युत पुरवठा लिकेज होत असताना सुद्धा महावितरण अधिकाऱ्यांना वेळेत कळवले असते तर हा प्रकार घडला नसता.